नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, मी आज आपल्यासाठी अत्यंत मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. ही अपडेट आहे ती म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. याची माहिती माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. नेमकी ही अपडेट काय आहे हेच सविस्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आज मी आपल्यासाठी खूप मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. ती बातमी म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी महत्त्वपूर्ण घोषणा करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितले आहे की राज्य सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची लवकरच अंमलबजावणी ही केली जाणार आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर एक उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात आलेली असून याच समितीमार्फत फक्त गरजू आणि खऱ्या अर्थाने अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. म्हणजेच काय, शेतकरी कर्जमाफीवरती काम करण्यासाठी शासनाने एक समिती स्थापन केलेली असून यामध्ये फक्त पात्र आणि खरोखर गरजू असलेल्या शेतकऱ्यांना येणाऱ्या कर्जमाफीचा लाभ हा महाराष्ट्र शासनामार्फत दिला जाणार आहे. कर्जमाफी निवड प्रक्रिया यामध्ये फक्त गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी स्पष्ट केले की मोठे फार्म हाऊस उभारणाऱ्या व उच्च आर्थिक क्षमतेच्या शेतकऱ्यांनी घेतल्याच्या कर्जाला माफ करण्याचा शासनाचा कोणताही विचार नाही किंवा अशी कोणतीही कर्जमाफी ही मोठ्या शेतकऱ्यांना लाभ देणारी भविष्यकाळात करण्यात येणार नाही. फक्त गरजू व खऱ्या शेतकऱ्यांनाच या कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी समितीचं काम हे चालणार आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जी काही पत्रकार परिषदेत माहिती दिली त्यामध्ये शेतीसाठी संसाधन बळकट करण्यावरती सुद्धा शासन हा भर देणार आहे. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की या पुढच्या काळात शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाहीत, यासाठी शेती संबंधित संसाधनाचा बळकटीकरणावर राज्य सरकारने विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद प्रस्तावित करण्यात आलेली आहे. शेततळ्यामुळे संरक्षित सिंचनाचा पर्याय हा निर्माण झालेला असून त्याचा फायदा शेतकऱ्यांना झालेला आहे. अनेकांनी यातून मत्स्य व्यवसाय सुरू करून अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत हा उभा केलेला आहे. त्यामुळे मत्स्य व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा देण्याचा निर्णय सुद्धा घेतल्याचं त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. यामुळे आता व्यवसायातही कर्ज आणि अनुदानाचा लाभ हा मत्स्य व्यावसायिकांना घेता येणार आहेत. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या पुढील काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याचा विचार कमीत कमी शासनाने आता सुरू केलेला आहे आणि त्याकरता जी काही समिती आहे ती समिती सुद्धा स्थापन केलेली आहे. पण या समितीचा जो काही निर्णय येईल तो येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला कळेलच. पण दिलेली ही कर्जमाफीचं जे काही आश्वासन आहे ते जे राज्य सरकार आहे ते कधीपर्यंत पूर्ण करेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवरती मिळवण्यासाठी आमचे दोन्ही चॅनल फॉलो करायला विसरू नका, ज्यांचे लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.